मित्रांनो, कोकणातील walawal गावात निसर्गरम्य परिसरात वसलेलं श्रीदेव लक्ष्मीनारायण मंदिर. सुमारे 14व्या शतकात श्रीदेव लक्ष्मीनारायण या देवतेची प्रतिष्ठापना करण्यात आली. मंदिरातील सभामंडप लाकडी स्वरूपात आणि सुबक कोरीवकामाने व्यापलेला दिसतो. गाभाऱ्याच्या आत प्रवेश करताच छतावर अनेक देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. मंदिराचा बाहेरील परिसरसुद्धा खूपच स्वच्छ, सुंदर आणि निसर्गरम्य. मंदिराला लागूनच असलेलं हे सुंदर तलाव मंदिराची शोभा आणखीनच वाढवतं. तलावाच्या शेजारीच एक शिवलिंगसुद्धा पाहायला मिळतं. मंदिराला प्रदक्षिणा घालताना इथल्या वातावरणातील सकारात्मक ऊर्जेची जाणीव होते. मंदिर परिसरात आपल्याला इतर अनेक फुलझाडे पाहायला मिळतात. मंदिराच्या शेजारीच श्रीदेव रवळनाथांचं मंदिर आहे, त्याचं सुद्धा दर्शन घेतलं. संपूर्ण सभामंडप पताकांनी सजवला होता. दर्शन घेऊन निघालो ते थेट पर्यटनासाठी खास आकर्षण असलेल्या walawal बोटिंग पॉइंटला. संध्याकाळची वेळ होती. सूर्यनारायण अस्ताला जात होते, त्यामुळे आभाळभर पिवळसर तांबूस छटा पसरल्या होत्या. बोटिंग सफारीला सुरुवात झाली. असा सुंदर अनुभव न भूतो न भविष्यती. काही लोक ऐलतीरावरून पैलतीरी उतरले आणि पुन्हा आमची सफर सुरू झाली.
समोरचं दृश्य डोळ्यात साठवताना निशब्द झालो. किनाऱ्यावर असलेले मँग्रोव्ज अगदी जवळून पाहायला मिळाले. खरंच हा अनुभव शब्दात वर्णन न करता येण्यासारखा. हा प्रवास संपूच नये असं वाटत असताना बोट अलगद किनाऱ्यावर येऊन थांबली. धन्यवाद.